कथेचं नाव आहे चकवा. मानवी आयुष्य हे विविध प्रसंगातून जात असतं. त्यात काही आनंदाचे क्षण असतात, काही दुःखाचे, काही भीतीचे, तर काही रोमांच आणणारे प्रसंग. आपण बऱ्याचदा वाटेने जातो, पण कधीतरी अचानक वाट चुकतो आणि एखाद्या अनपेक्षित संकटात सापडतो. अशाच एका कल्पनेवर आधारित ही एक भयकथा, चकवा. कवठेवाडी नावाचं एक गाव होतं. या गावातील वाटा फार म्हणजे फार फसव्या होत्या. तेथील लोक हे सर्व शेतमजूर दिवसभर मजुरी करून अंधार होण्याच्या आत घरी यायचे. मग कोणीही रात्री बाहेर निघायचं नाही. त्या गावातील रस्त्यावर रात्रीला काही अतृप्त आत्मा भटकायच्या आणि भेटेल त्याला चकवा देऊन दूर घेऊन जायच्या. एके दिवशी त्या गावात चित्रपटाची शूटिंग करण्यास काही मंडळी आली. गावात आल्यावर गावातील लोकांनी त्यांचं स्वागत केलं. सर्व गावकरी मंडळी एक कुतूहल म्हणून त्यांच्या भोवती जमली. त्यांनी शूटिंगवाल्यांना सर्व हकीकत सांगितली. यावर त्यांचा विश्वास नव्हता. चकवा म्हणजे काय नेमकं हेच त्यांना गंमत वाटत होतं. रात्र झाल्यावर शहरातील ही मंडळी जेवण करून बाहेर निघाली. त्यात अमन हा नायक सिमरनसोबत बाईकवर निघाला आणि ती रात्र अमावस्येची होती. ही दोघे आपल्याच धुंदीत गाडीवर भरधाव निघाले. काही अंतरावर जाताच त्यांना रस्त्यावर पांढरे वस्त्र धारण केलेली सुंदर तरुणी व एक तरुण उभा दिसला. त्या दोघांनी अमनला हात दाखवला. अमन थांबला, मात्र सिमरनला कोणी दिसले नव्हते. ती अमनशी बोलत होती, पण अमन संमोहित झाल्यासारखा झाला. त्याने त्याची बाईक जंगलाच्या दिशेत नेली. सिमरनला कोणीतरी तिला पकडून ठेवले आहे असे जाणवत होते. तिच्या तोंडातून आवाज निघत नव्हता. त्याची गाडी वर उडत होती, जणू कोणीतरी ती उचलली होती आणि दूर जंगलात जात होती. अचानक गाडी खाली आदळली. अमन आणि सिमरनला ओढत घासत नेत होती.
एक चेटकीण, एक विद्रूप तरुण त्या दोघांना उलटं करून झाडावर टांगत होता. असा चकवा बसला होता की त्या दोघांचा जीवन प्रवास तिथेच संपला.